आपल्याला अनुभवता येणार आहे. आज रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून बारा मिनिटांपर्यंत खग्रास चंद्रग्रहण आपल्याला बघता येईल. हे ग्रहण पाच तास सत्तावीस मिनिटं असेल आणि यंदाच्या वर्षी भारतामधून फारसं ग्रहण खरं तर दिसलं नव्हतं आणि त्यामुळे हे चंद्रग्रहण बघण्याची उत्सुकता अधिक आहे. नेमकं कसं असेल हे ग्रहण बघूयात. सप्टेंबर महिना, गणेश विसर्जन आणि चंद्रग्रहण, तब्बल तीन दशकांच्या नंतर हा खगोलीय योग जुळून आलाय. आज भाद्रपद पौर्णिमेच्या रात्री संपूर्ण भारतामध्ये दिसणारे खग्रास चंद्रग्रहण. एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर पहिल्यांदाच सप्टेंबर महिन्यामध्ये खग्रास चंद्रग्रहण होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे अनेक वर्षांनी हे चंद्रग्रहण आपल्याला थेट बघता येईल.
रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी चंद्रबिंब हे पृथ्वीच्या छायेमध्ये यायला प्रारंभ होईल, म्हणजे ग्रहणाला सुरुवात होईल. आणि रात्री अकरा वाजता संपूर्ण चंद्रबिंब हे पृथ्वीच्या छायेमध्ये येईल, पृथ्वीच्या सावलीमध्ये येईल. त्यावेळी ते नेहमीसारखं प्रकाशित न दिसता लालसर तपकिरी रंगाचं दिसेल आणि ते साध्या डोळ्यांनी पाहता येईल. हे ग्रहण संपूर्ण भारतातून दिसणार आहे. तेव्हा रात्री अकरा ते रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही खग्रास स्थिती आपल्याला दिसणार आहे.
आधी दोन हजार अठरा मध्ये भारतामधून दोन वेळा खग्रास चंद्रग्रहण दिसलं होतं. यानंतर सात वर्षांनी भारतामधून तसंच आशियामधल्या बहुतांश भागातून खग्रास चंद्रग्रहणाची पर्वणी खगोलप्रेमींना अनुभवता येईल. खग्रास चंद्रग्रहणाचा काळ हा रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. यावेळेला चंद्राचा पृथ्वीच्या उपछायेत प्रवेश होईल. रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी चंद्रग्रहणाची खंडग्रास अवस्था सुरू होईल. रात्री अकरा वाजता चंद्रग्रहणाची खग्रास अवस्था सुरू होईल. अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ग्रहणाचा मध्य असेल. बारा वाजून बावीस मिनिटांनी खग्रास अवस्था संपेल. खग्रास अवस्थेचा हा काळ त्र्याऐंशी मिनिटांचा असेल. तर रात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांनी संपूर्ण ग्रहणाची अवस्था संपणार आहे. आता हे खग्रास आणि खंडग्रास ग्रहण म्हणजे नेमकं असतं तरी काय, बघूया.
चंद्राचा प्रवास या सावलीमधून होतो जेव्हा चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या एका प्रतलामध्ये किंवा एका रेषेमध्ये येत असतो. चंद्रग्रहणाच्या पण आपल्याला वेगवेगळ्या अवस्था बघायला मिळतात. जेव्हा चंद्राचा प्रवास हा पृथ्वीच्या उपछायातून होतो तेव्हा त्याला पेनम्ब्रल lunar eclipse किंवा उपछाया चंद्रग्रहण म्हणतात. जेव्हा चंद्र पण पूर्णपणे झाकलं जात नाही या सावलीमध्ये आणि चंद्राच्या काही भागावरच पृथ्वीची गडद सावली पडते तेव्हा ते खंडग्रास चंद्रग्रहण असतं. आणि संपूर्ण चंद्राचा जेव्हा पृथ्वीच्या गडद सावलीमधून प्रवास होतो तेव्हा आपल्याला खग्रास चंद्रग्रहण बघायला मिळतं.
या ग्रहणाच्या काळामध्ये चंद्र साधारण लालसर रंगाचा दिसेल, त्यामुळे blood moon असंही त्याला म्हटलं जातं.
खग्रास चंद्रग्रहणाच्या दरम्यान चंद्र पूर्णपणे नाहीसा होत नाही त्या सावलीमध्ये, मात्र तो आपल्याला तांबूस लालसर दिसतो. याला मुख्य कारण असं आहे की सूर्याकडून येणारे प्रकाश किरण हे पृथ्वीच्या वातावरणामधून पण प्रवास करतात आणि वातावरणामधून या सूर्यकिरणांचा प्रवास होत असताना त्यांचं अपस्करण होतं आणि प्रकाशाचा फक्त लालसर जो भाग आहे हा वक्र होतो आणि तो पुढे जातो आणि तो चंद्रावर पडतो आणि त्यामुळे आपल्याला चंद्र हा तांबूस लालसर अशा रंगाचा दिसत असतो.
दरम्यान चंद्रग्रहणाच्या निमित्तानं राज्यभरातल्या देवस्थानांमधले धार्मिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा आता बदल करण्यात आलाय. चंद्रग्रहणामुळे shirdi च्या साई मंदिरामध्ये दररोज रात्री साडेदहा वाजता होणारी शेजारती आज मात्र सव्वा नऊ वाजता होईल. मात्र आरतीच्या नंतर साई मंदिर हे दर्शनासाठी बंद राहील. तिकडे kolhapur मध्ये शेजारती होणार नाहीये, मात्र ग्रहणाच्या काळामध्ये मंदिर सुरू राहील. mumbai च्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये शेजारती ही ग्रहण संपल्याच्या नंतर केली जाणार आहे. pandharpur मध्ये चंद्रग्रहणामुळे श्री vitthal rukmini मातेच्या नित्योपचारामध्ये बदल केला जाईल. रात्री ग्रहण स्पर्श झाल्याच्या नंतर चंद्रभागेच्या पाण्यानं विठ्ठल रुक्मिणीला स्नान घातलं जाईल. shani shingnapur, nashik यासोबत राज्यभरातील अनेक मंदिरं आणि धार्मिक स्थळं ही बंद राहतील. भारतामध्ये ग्रहणाला धार्मिक महत्त्व सुद्धा मोठं आहे. मात्र खगोलप्रेमींसाठी ही एक आगळी वेगळी पर्वणी ठरणार आहे. Bureau report, A B P Majha.